पुढे जाऊया. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांना जीवे मारण्याचा कट रचण्याचा प्रयत्न करणाऱ्या दोघांना जालन्यामध्ये पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. ताब्यात घेतलेल्या दोघांची नावं कळू शकलेली नाहीत, मात्र दोन जण जरांगे यांना जीवे मारण्याचा कट रचत असल्याची तक्रार जालना पोलिसांकडे बीडच्या काही कार्यकर्त्यांनी केलेली होती आणि या तक्रारीवरूनच जालना गुन्हे शोध पथकाने दोघांना ताब्यात घेतलंय आणि सध्या त्यांची चौकशी सुरू आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांना जीवे मारण्याचा कट रचण्याच्या प्रयत्नात असणाऱ्या दोघांना जालना पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती सध्या समोर येते. ताब्यात घेतलेल्या दोघांची नावं कळू शकली नाहीत, मात्र हे दोन जण जरांगे यांना जीवे मारण्याचा कट रचत असल्याची तक्रार जालना पोलिसांकडे केलेली होती. यावरून या तक्रारीवरूनच जालना गुन्हे शोध पथकाने दोघांना ताब्यात घेतलेलं आहे आणि सध्या त्यांची चौकशी सुरू आहे. रवी जयस्वाल आमचे प्रतिनिधी आपल्याला या संदर्भातली अधिकची माहिती देत आहेत. रवी, काय नेमकं घडलेलं आहे? दोन जणांना ताब्यात घेतले, त्यांच्याकडून काय माहिती समोर येते?
आपण जर बघितलं तर मराठा आंदोलक मनोज जरांगे यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आलेली आहे आणि त्याचबरोबर जीवे मारण्याचा प्रयत्न अशा कट सुद्धा रचण्यात आल्याचा समोर आलेला आहे. बीडच्या काही आंदोलकांनी चार पाच दिवसांपूर्वी जालना पोलिसांमध्ये याची तक्रार दाखल केली होती आणि त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेनं दोघा जणांना ताब्यात घेतलेलं आहे. दोघांची नावे अद्याप कळू शकलेली नाहीये, मात्र या दोघांची चौकशी सुरू आहे. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर मनोज जरांगे पाटील यांना या दोघांनी जीवे मारण्याची धमकी दिली होती, त्यामुळे पोलिसांकडून आता तपास सुरू आहे. पोलिसांच्या तपासानंतर या सगळ्या प्रकरणाची माहिती समोर येईल.
निश्चित रवी, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.